नमस्कार मित्रांनो, हे जे माझ्या मागे तुम्ही गर्दी बघत आहे मित्रांनो, हे काही न्यू इयरचं सेलिब्रेशन नाही आहे किंवा हे जे लोक आहे हे कोणती महानगरपालिकेची तिकीट मागायसाठी कोणत्या नेत्याच्या घरासमोर नाही गेले आहे मित्रांनो. हे आपले विद्यार्थी M P S C चे मित्रांनो, संयुक्त पूर्व परीक्षा एक वर्ष वय वाढीकरिता हे विद्यार्थी मित्रांनो आंदोलन करत आहे पुण्यामध्ये, ते पण न्यू इयरला. विचार करा मित्रांनो, आपल्या इथे विद्यार्थ्यांची काय दशा झाली आहे मित्रांनो. फक्त एका मागणीसाठी इतकं आंदोलन करावं लागत आहे मित्रांनो की त्याची काही हद नाही मित्रांनो. नवीन वर्षी विद्यार्थ्यांना स्वतःचा अभ्यास सोडून सर्व काही सोडून आंदोलन करावं लागत आहे मित्रांनो, आणि सरकार याची दखल सुद्धा घेत नाही आहे. विद्यार्थी स्वतः लढत आहे मित्रांनो. त्याच्याला त्याच्यात त्यांनी M P S C नी आपली एक्झाम डेट पण सुद्धा रिलीज केली आहे मित्रांनो, पण विद्यार्थ्यांची मागणी अजूनपर्यंत पूर्ण नाही झाली आहे मित्रांनो. तुम्ही हे बघू शकता, इथे विद्यार्थी आंदोलन करत आहे, इथे सुद्धा विद्यार्थी आंदोलन करत आहे, इथे पोलीस सुद्धा आली आहे विद्यार्थ्यांना उठवासाठी. हे बघा, म्हणजे विद्यार्थ्यांना आंदोलन सुद्धा करण्याची परवानगी नाही आहे. आणि मित्रांनो, हे विद्यार्थीच आहे, काही कोणी गुन्हेगार नाही आहे मित्रांनो. आणि हे कशाबद्दल आंदोलन करत आहे तुम्हाला मी सविस्तर मध्ये सांगतो मित्रांनो. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा आणि हे माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. आता तुम्हाला मी सविस्तर मध्ये सांगतो हे आंदोलन कशामुळे होत आहे. हे मित्रांनो, आमदार गोपी गोपीचंद पडळकरचं एक लेटर आहे, ज्यांनी जे मुख्यमंत्र्यांना पाठवलं आहे की हे हा विषय बघा, अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस उपनिरीक्षक पदासाठी एक वर्ष सवलत मिळण्याबाबत. म्हणजे हे आंदोलन कशासाठी सुरू आहे तर हे तुम्ही समजून घ्या, त्यांचा विषय हा आहे याच्यासाठी मित्रांनो. यांचा विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे बघा, त्यात वय मर्यादा गणना दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी आहे. उपयुक्त जाहिरात येण्यासाठी सात महिने आधीच उशीर झाला आहे मित्रांनो. यांचा विद्यार्थ्यांचा म्हणणं आहे की हे जाहिरात लवकर यायला पाहिजे नव्हती, आणि सात महिने मित्रांनो उशिरा टाकली आहे, त्याच्यामुळे काही विद्यार्थी एजबार झाले मित्रांनो. हा, मागील वर्षी संयुक्त परीक्षा दोन हजार चोवीस जाहिरात उशिरा आल्याने आपण शासन निर्णय क्रमांक दोन हजार चोवीस सेवा दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस नुसार एक वर्ष वय सवलत दिली होती म्हणत आहे मित्रांनो. तसेच आपल्या सरकारने दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या पोलीस शिपाई पदासाठी वय सवलत दिली आहे असा विद्यार्थ्यांचा म्हणणं आहे. आता विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मग त्या अनुषंगाने संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये उपनिरीक्षक पदासाठी एक वर्ष सवलत मिळावी. म्हणजे त्यांचं विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही या सर्वांसाठी पण सवलत दिली होती एक वर्षांची, तर मग तुम्ही या पदासाठी का बरं देत नाहीये? आणि विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एक वर्ष फक्त सवलत द्या, कारण की जाहिरात लेट आल्याने खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे एजबार झाले मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी याच्यामध्ये बसत नाहीये. तर हे गोपीचंद पडळकर आमदार आहे, त्यांचं लेटर आहे आणि असे खूप आमदारांनी लेटर सुद्धा मुख्यमंत्र्यांना पाठवले आहे, पण अजूनपर्यंत काही कारवाई झाली नाही मित्रांनो. आणि मुलांची एक्झाम डेट सुद्धा आली आहे, सिटी सुद्धा आली आहे. मुलं पुण्यामध्ये आंदोलन करताय आणि मुलांना यवतमाळ, नागपूर, वर्धा असे सेंटर भेटले आहे मित्रांनो. आता तुम्हीच विचार करा हे मुलं कसे पोहोचणार. आता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, एक विद्यार्थिनी आहे, ते आंदोलनस्थळी आहे आणि ते मीडिया सोबत बोलत आहे, तिचं काय म्हणणं आहे हे तुम्ही ऐकून घ्या. विद्यार्थी काय म्हणत आहे ऐकून घ्या.
आमदार खासदारांचे लेटर तरी पण या विषयावरती
सत्तर ते ऐंशी आमदारांचे लेटर गेले असे हे विद्यार्थिनी म्हणत आहेत, तरी पण मुख्यमंत्र्यांनी याच्यावर लक्ष दिले नाही. अजून बघा समोर काय म्हणतंय.
एवढा वेळ लागतोय. आणि आमची मागणी तर काय आहे? तुमच्या शासन धोरणामुळे जाहिरात उशीर आली, तुमच्या चुकीची शिक्षा पोरांनी का भोगायची? आज सध्या मुलं
बघा, आयोगामुळे त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे जाहिरात ही उशीर आली हा विद्यार्थींचं म्हणणं आहे आणि त्यांच्या चुकीमुळे जो अन्याय आहे तो विद्यार्थ्यांवर होते आणि तिचं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांनी का भोगावे. हे मित्रांनो अतिशय बरोबर आहे त्या विद्यार्थिनीचं. पुण्यामध्ये इतक्या बिकट परिस्थितीमध्ये मुलं शिक्षणाला येतात. काही काही मुलांची परिस्थिती इतकी अवघड असते मित्रांनो, ते विद्यार्थी एक टाइम जेवतात आणि अभ्यास करतात आणि राहतात. काही काही विद्यार्थी मित्रांनो काम करतात, काम करून पुण्यामध्ये राहणे मित्रांनो सोपी नाही आहे. पुण्याचं पुण्यामध्ये जाऊन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करणं हे सोपी नाही मित्रांनो. तिची क्लासची फी वेगळी, राहण्याची फी वेगळी मित्रांनो आणि जेवणाचे पैसे वेगळे. काही काही विद्यार्थी मित्रांनो इतक्या बिकट अवस्थेत राहून तिथे अभ्यास करतात, कारण त्यांचं मित्रांनो स्वप्न असते अधि-, अधिकारी बनायचं मित्रांनो. मग सामान्य विद्या-, सामान्य विद्यार्थ्यांनी अधिकारी बनायचं नाही का? त्यांचा एजबार झाला आणि हे चुकी आयोगांची आहे मित्रांनो. समोर बघा हे विद्यार्थिनी काय म्हणते.
आत्महत्या करायचा विचार करतायत. कालपासून आम्ही तीन ते चार जणांना अडवून ठेवले.
बघा, विद्यार्थी आत्महत्या करण्याचा विचार करताय म्हणतायत मित्रांनो, याला जिम्मेदार कोण राहील? आयोग राहील नाही तर सरकार राहील मित्रांनो. हे विद्यार्थिनी म्हणताय की आम्ही तीन चार विद्यार्थ्यांना अडवून ठेवला, थांबवून ठेवला की तुम्ही आत्महत्या करू नका, आपली एजबार वाढेल म्हणून. विद्या म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना एवढूसा सुद्धा वेळ नाही यांच्याकडे लक्ष देण्याचा. समोर बघा काय म्हणतो हे
उद्या जर पोरांना काय झालं तर जबाबदारी कोण घेणार? आम्ही आम्ही इथं आलो, आम्ही आम्हाला भेटून दिलं नाही त्यांना. आमच्या विषयाची तुम्हाला कळतंय का तीव्रता काय आहे? चार लाख मुलांची चार लाख मुलांची जबाबदारी कोण घेणार?
मित्रांनो. हा माझ्या मागे फोटो बघा, हे उमेदवार महानगरपालिकेचे, काही याच्यात बीजेपीचे आहे, काही शिवसेनेचे आहे किंवा आणखी कोणत्या पार्टीच्या मित्रांनो. हे उमेदवार यांना पक्षांनी तिकीट न दिल्यामुळे नाराज आहे, हे रडत आहे, सर्व काही होत आहे. यांचं खूप ड्रामा चालू आहे दोन तीन दिवसापासून आणि मीडियाचं फुल ऑन कव्हरेज याच्यावर चालू आहे मित्रांनो. पण एमपीएससीच्या विद्यार्थ्याकडे काही कोणाचं लक्ष नाही आहे आणि सरकारचं सुद्धा यांच्याकडे लक्ष आहे, कारण की यांनी आपला फॉर्म माघार घेतला पाहिजे बा आणि आमच्या सीटा निवडून आला पाहिजे. यांच्यासाठी माझा काही यांना विरोध नाही आहे, इलेक्शन आहे ठीक आहे, सर्व गोष्टी ठीक आहे, पण मित्रांनो माझं एकच म्हणणं आहे की विद्यार्थ्यांवर पण लक्ष दिलं पाहिजे. विद्यार्थी याच्या अगोदर काही दिवसा पहिलेच मुख्यमंत्री साहेबांना भेटले होते, त्यांना लेटर दिलं होतं, तरी मुख्यमंत्री साहेबांनी याच्याकडे लक्ष थोडंसं पण लक्ष दिलं नाही. आणि आजचं हे पेपर कटिंग आहे मित्रांनो, लोकमत पेपरचा हा फोटो आहे मित्रांनो. तुम्ही बघा काय म्हणत आहे, मुख्यमंत्र्याचा फोन आणि बंडखोरांची माघार. म्हणजे एका फोननी जे बंडखोर होते, ज्यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरला होता, त्यांना बीजेपी कडून तिकीट नव्हती भेटली, त्यांनी एका फोनवर मुख्यमंत्र्यांच्या माघार घेतली म्हणते. मग मुख्यमंत्री साहेबांना एवढे लेटर गेले, मग मुख्यमंत्री साहेबांनी एक सही करून विद्यार्थ्यांची मागणी मागणी नव्हती कराय पूर्ण करायला नव्हती पाहिजे का? माझं हे म्हणणं आहे. जेव्हा मुख्यमंत्री साहेब हे करू शकतात, हे बघा, मुंबई शुक्रवारी उमेदवारीसाठी अर्ज माघारी घेण्याच्या अखेरच्या दिवशी भाजपाचे महामंत्री व दादरमधील बंडखोर उमेदवार गजेंद्र धुमाडे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोन केला म्हणते. विचार करा, स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी फोन केला, तुमचा सन्मान राखला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर यांनी माघार घेतली म्हणते. मग मग माझ्या देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच म्हणणं आहे, मग तुम्ही विद्यार्थ्यांचा पण सन्मान राखा ना. तुम्ही जेव्हा यांचा सन्मान राखत आहे मग विद्यार्थ्यांना पण समान न्याय द्या ना. काहीच नाही म्हणत आहे साहेब, ते फक्त एक वर्ष वयवाढ द्या म्हणत आहे, कारण की तुमची जाहिरात आयोगाने जाहिरात एमपीएससीने लेट दिल्यामुळे काही विद्यार्थी एजबार झाले आहे, त्याच्यामुळे ते आंदोलनाला बसले आहे. विद्यार्थ्यांसोबत अन्याय करू नका मुख्यमंत्री साहेब. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना खास करून खूप कठीण परिस्थितीतून ते विद्यार्थी येतात आणि पुण्याला अभ्यास करतात मित्रांनो. पुण्यालाच नाही, सर्व ठिकाणी करतात, पण पुण्याला त्यांचा जास्त क्राऊड असतो. मेन ठिकाण एमपीएससीचं माहेरघर हे पुणा म्हटलं जाते मित्रांनो. तर तिथे त्या आंदोलनाला बसल्या. माझी विनंती राहील मुख्यमंत्री साहेबांना की लवकरात लवकर तुम्ही दखल घ्या याच्याबद्दलची. जसे तुम्ही यांना हे केलं तसंच त्यांना सुद्धा हे करा. हे बघा, एमपीएससीचे विद्यार्थीच आहे, आंदोलन करताय, शांतपणे आंदोलन करताय की काही मारामारी नाही की कोणा लोकांना त्रास होणार असं सुद्धा नाही मित्रांनो. कारण की ते विद्यार्थी आहे, त्यांना डिसिप्लिन माहित आहे, त्यांना त्यांचं कर्तव्य माहित आहे आणि ते उद्याचे होणारे अधिकारीच आहे मित्रांनो, त्यांच्यासाठीच ते तिथे लढत आहे. हे बघा विद्यार्थी, आम्हाला पण अधिकारी व्हायचं आहे, आम्हाला पण न्याय मिळालाच पाहिजे. बरोबर आहे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. विद्या एमपीएससीचे विद्यार्थी आंदोलन, आम्हाला पण अधिकारी व्हायचं आहे. सगळे विद्यार्थी आहेत तिथे, त्यांना अधिकारी व्हायचा आहे. नवीन वर्ष लागला आहे, सर्व लोक एन्जॉय करत आहे, पण विद्यार्थी मित्रांनो पुण्यामध्ये रोडवर बसून आहे. त्यांची एक्झाम डेट सुद्धा आली आहे. खूप सारे विद्यार्थी पुण्यामध्ये आहे आणि त्यांना सेंटर नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ असे भेटले आहे. ते एका रात्री कसे येतील मित्रांनो, हे तरी विचार करा. देवेंद्र फडणवीस सरकारने लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढायला पाहिजे असे असा तरी मला वाटते मित्रांनो. मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, इथे पोलीस आले होते विद्यार्थ्यांना पकडायसाठी, तेव्हाचा हा व्हिडिओ आणि विद्यार्थ्यांनी तिथे काय केलं हे बघा मित्रांनो पहिले तुम्ही. म्हणजे मित्रांनो तिथे पोलीस आली होती विद्यार्थ्यांना तिथून उठवायसाठी, त्यांच्यावर लाठीचार्ज करायसाठी, पण विद्यार्थ्यांनी एक नंबर आयडिया मिळवली. तिथे विद्यार्थ्यांनी गोंधळ न करता तिथे राष्ट्रगीत सुरू केलं मित्रांनो आणि पोलीस पण काही करू शकले नाही. मित्रांनो तुम्हाला पहिलेच सांगतो, कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या नांदी लागायचंच नाही. हे अतिशय डोक्याने हुशार असतात मित्रांनो, त्यांना कानून कायदे सर्वांची हे अभ्यास केला राहते मित्रांनो, यांच्या नांदी लागायचं नाही मित्रांनो. आणि खास करून एमपीएससी वाल्यांच्या नांदी लागायचं नाही मित्रांनो. त्यांनी किती मस्त आयडिया हे केली. जेव्हा तिथे पोलीस आली तेव्हा त्यांनी राष्ट्रगीत सुरू केलं मित्रांनो. खूप अतिशय आणि सर्वीकडे यांची चर्चा होत आहे मित्रांनो. त्यांचं आंदोलन सुरूच आहे मित्रांनो. विद्यार्थी काही आत्महत्या करासाठी पण रेडी आहे मित्रांनो, पण काही विद्यार्थ्यांनी त्यांना थांबवलं, समज दिली, त्यामुळे त्या मित्र विद्यार्थ्यांचा जीव वाचलेला आहे. बघा मित्रांनो, इथे काय म्हटलंय, मी व्यव मी व्यवस्थेचा बळी, म्हणजे आयोगाचा बळी, म्हणजे तुमचं जे व्यवस्था आहे, जे परीक्षा घेणारे, जे तुम्ही वॅकन्सी काढत आहे त्यांचा बळी, यांचं असं म्हणणं आहे विद्यार्थ्यांचा. मी व्यवस्थेचा बळी हॅशटॅग एमपीएससीचा विद्यार्थी. मित्रांनो, जर ह्या विद्यार्थ्यांना काही कमी जास्त झालं तर कोण जिम्मेदार राहणार मित्रांनो? तुम्ही याचा विचार केला का कधी? सरकार आता बिझी आहे, कोण कशामध्ये बिझी आहे? जे कार्यकर्ते रडत आहे त्यांचे, ज्यांना तिकीट दिली नाही त्यांना निष्ठावंत असं म्हटलं जाते म्हणते, ते कार्यकर्ते त्यांना महानगरपालिकेची तिकीट दिली नाही, त्याच्यामुळे असे रडत आहे, असे रडत आहे की ते पाहून पाहून हसायचा, त्यांचा सगळं खेळ खंडोबा झाला मित्रांनो. पण सरकार काय करत आहे, त्यांना मनवत आहे, त्यांना कॉल करत आहे, त्यांना सर्व करत आहे. मग मुख्यमंत्री साहेबांना यांच्याकडे एक लेटरवर सही देऊन सगळा मोकळा विषय करता नाहीत का? एका मिनिटाचं काम आहे मुख्यमंत्री साहेबांचं. हे का बरं होऊन नाही राहिलं काम? बाकी सर्व कामं बरोबर होत आहे. इलेक्शनमध्ये ते लोक रडत आहे, ज्यांना तिकीट नाही दिली ते रडत आहे, त्यांचं काम सर्व बरोबर होत आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, माझं काही इलेक्शनला विरोध नाही, माझा कोणत्याच गोष्टीला विरोध नाही. माझं सरकारला, देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच म्हणणं आहे की विद्यार्थ्यांकडे पण लक्ष द्या साहेब, यांचं जे मागणी आहे ते मागणी पूर्ण करून टाका, जास्त वेळ लावू नका, लांबवू नका, विद्यार्थ्यांचा पण अंत पाहू नका आणि विद्यार्थ्यांचा छळ करू नका. विद्यार्थी हे आधीच त्रासलेले असतात, एकतर आधीसारखी वॅकन्सी येत नाही, जागा जास्त राहत नाही, जागा सुद्धा कमी राहतो, काही काही एक्झाम मध्ये फ्रॉड सुद्धा होते, त्याच्यामुळे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो परेशान असतात. एमपीएससी वर इतका भरोसा असते स्टेटवाल्या विद्यार्थ्यांचा, महाराष्ट्रावाल्या विद्यार्थ्यांचा, आणि याच्यामध्ये जर एमपीएससी जर अशी करत असेल तर खूप वाईट परिस्थिती येणार समोर, मला तरी असं वाटते. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, लवकरात लवकर दखल घ्या. कोणाचा जीव जाण्याचा किंवा कोणाचा जीव गेला पाहिजे याचा वाट पाहू नका, कारण की विद्यार्थी त्रासलेले आहे, कारण की तुम्ही एक्झाम डेट सुद्धा दिली आहे. म्हणून माझं तरी म्हणणं असं आहे शासनाला की लवकरात लवकर आणि एमपीएससी आयोगाला लवकरात लवकर जी विनंती आहे की यांचा वयवाढची जी मागणी आहे ते लवकरात लवकर कंप्लीट करा. काही खूप मोठी मागणी नाही केली आहे साहेब त्यांनी, एकच वर्ष वाढवा अशीच मागणी केली आहे, कारण की तुम्ही जाहिरात लेट दिल्यामुळे ते एजबार झाले आणि त्याच्यामुळे प्लीज त्यांना एक चान्स द्या. विद्यार्थ्यांचा न्यू इयर असा पाहून तुम्हाला कसा वाटत असेल ना माहित नाही, पण असा न्यू इयर कोणत्याच विद्यार्थ्यांचा व्हावा नाही, कुठेच नाही व्हावा असं मला वाटते. विद्यार्थ्यांच्या आंदोलन आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, त्यांना लवकरात लवकर यश मिळो अशीच माझी इच्छा मी व्यक्त करतो मित्रांनो. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तुम्ही जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा, चॅनल व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.